आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पंढरपुरात प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल असलेल्या एका महिलेचा आवश्यक चाचणी न करता रक्त चढवल्यामुळे मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. डॉक्टरांच्या व रक्त संकलन केंद्र चालकाच्या निष्काळजीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांनी केलाय. आरती सूरज चव्हाण, वयवर्ष 22 असं मृत विवाहित महिलेचं नाव आहे. आरती चव्हाण ही गर्भवती महिला प्रसूतीसाठी पंढरपूर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल झाली होती. उपचारादरम्यान डॉक्टरांनी कुटुंबियांना तिच्यासाठी रक्त आणण्यास सांगितलं. त्यानंतर तिला रक्त चढवण्यात आलं. मात्र रक्त चढवल्यानंतर तिची प्रकृती अधिकच बिघडली. 3 दिवस तिच्यावर उपचार सुरू होते. अखेर तिचा सोलापूर येथील रुग्णालयात मृत्यू झाला. या घटनेनंतर पंढरपुरात एकच खळबळ उडाली. दरम्यान अन्न व औषध प्रशासनानं हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि रक्त संकलन केंद्रातील टेक्निशियनचे लेखी जबाब घेतलेत. रुग्णाला रक्त पुरवठा करणाऱ्या संबंधित रक्त संकलन केंद्राचं कामकाज त्वरित थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणी अद्याप कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाहीये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.